नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा येथे छत्रपती शिवाजी विद्यालय व अनुराधाताई नागवडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने युवती व महिला भगिनींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी छत्रपती विद्यालय श्रीगोंदा येथे बँगलोर येथील ग्लोबल इलेक्ट्रॉनिक पार्ट या कंपनीच्या विशेष प्रोत्साहनाने खास युवा महिला भगिनींसाठी भव्य महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती नागवडे साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्रदादा नागवडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याविषयी सविस्तर बोलताना ते म्हणाले,
छत्रपती शिवाजी महाविद्यालय आणि अनुराधा राजेंद्र नागवडे विचार मंच या माध्यमामधून आपल्या तालुक्यातील मुलींना आणि महिलांना रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील या माध्यमामधून आम्ही उद्याच्या 11 तारखेला छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या ठिकाणी महिला मेळावा आयोजित करण्याचं काम केलेलं आहे. बेंगलोरच्या आयफोन कंपनीमध्ये मुलींना त्या ठिकाणी 10वी, 12वी, ग्रॅज्युएट, ITI, डिप्लोमाधारक अशा ज्या मुली आहेत त्या मुलींना या ठिकाणी कंपनीमध्ये 15,200 रुपये नेट त्यांच्या महिन्याला हातामध्ये कसे राहतील अशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. कंपनीच्याच कॅम्पसमध्ये त्या महिलांना मुलींना राहण्याची सोय होणार आहे. कंपनीच्याच कॅम्पसमध्ये त्या मुलींना महिलांना चहा नाश्ता याची सर्व सुविधा मिळणार आहेत. आणि या माध्यमामधून ज्या मुलींचं सिलेक्शन होणार आहे 11 आणि 12 तारखेला छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये आपण असा मोठा मेळावा आयोजित केलेला आहे. 2 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. त्या ठिकाणी आपण एक QR code देऊन त्यांचा आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो आणि त्यांची माहिती कलेक्ट करून कंपनीचे अधिकारी या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या मुलाखती घेतील आणि ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन होणार आहे त्या सर्वांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. 200-300 नाही, 1000 2000च्या पेक्षा जरी जास्त मुली आल्या तरीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. आणि ज्या मुलींनी त्या ठिकाणी कंपनीमध्ये उत्तम प्रकारचं स्किल दाखवलेलं आहे त्या मुलींना 1-2 वर्षामध्ये 30 ते 40 हजार आणि त्याच्यानंतर जास्तीत जास्त त्यांना पगारवाढ त्या ठिकाणी होणार आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांशी आम्ही या ठिकाणी टायअप केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाविद्यालय आणि नागवडे कुटुंबियांच्या वतीनं सातत्यानं करिअर कट्टा या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये जे करिअर कट्टा म्हणून मुलांच्या शिक्षणाबरोबर त्यांना नोकरीची संधी, अशा प्रकारच्या संधीमध्ये राज्यामध्ये आपल्या कॉलेजचा क्रमांक हा पहिल्या नंबरचा क्रमांक आला आहे. त्याचा आपल्याला या ठिकाणी बक्षीस वितरण तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आपल्याला या ठिकाणी मिळाले. आपल्या महाविद्यालयाला 5-6 उत्कृष्ट प्रकारच्या नामांकनाचे या ठिकाणी बक्षिसं मिळाले आहे आणि आता भविष्यकाळामध्ये विशेष करून मुलींना कशा संधी मिळतील अशा पद्धतीनं कंपनीशी आमचं टायअप झालेलं आहे. आम्ही स्वतः जाऊन कंपनीची पाहणी केली, सगळ्या गोष्टीची माहिती घेतली आणि म्हणून उद्याच्या 11 आणि 12 तारखेला ज्या ज्या मुली ऑनलाईन फॉर्म भरून या ठिकाणी येतील त्या सर्वांचा कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये जे सिलेक्शन होतील त्या सर्व मुलींना या ठिकाणी नागवडे कुटुंबियांच्या वतीनं आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी संधी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. मोठ्या संख्येने मुलींनी, महिलांनी त्या ठिकाणी सहभाग नोंदवून या ठिकाणी आपलं उद्याच्या भविष्यामध्ये स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम करावं, त्यांना आमच्याकडून सगळ्या प्रकारचं सहकार्य राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी त्यामध्ये सहभाग नोंदवावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हाडे, SN news, Shrigonda.